आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भात भुजबळ OBC Maratha समाजामध्ये भांडण लावतायत, Maratha समाजाला आरक्षण मिळणारच असा विश्वास आमदार सुहास कांदे यांनी व्यक्त केलेला आहे. मनमाड येथील छत्रपती शिवाजी महाराज लोकार्पण सोहळ्यामध्ये आमदार सुहास कांदे यांनी छगन भुजबळ यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. काही लोक OBC आणि Maratha समाजामध्ये भांडणं लावू पाहत आहेत, मात्र येत्या वीस तारखेला अधिवेशनामध्ये Maratha समाजाला आरक्षण मिळणारच असं आमदार सुहास कांदे म्हणाले आहेत.
इतर कुठल्याही समाजाला धक्का न लागता येत्या वीस तारखेला खास करून जे अधिवेशन बोलवलंय त्याच्यामध्ये Maratha समाजाला एकमुखाने आरक्षण मिळेल. जी तुम्हाला जो अध्यादेश काढला आहे त्या अध्यादेशाचं श्वेतपत्रिकेमध्ये रूपांतर होईल आणि नंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल, असे ह्या ठिकाणी मी अधिकृतपणे व्यासपीठावरून आपल्याला सांगतो.
छगन भुजबळ यांच्या संदर्भात सुहास कांदे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. Maratha आरक्षण मिळणारच असा सुहास कांदे यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. काही लोक हे Maratha आणि OBC यांच्यामध्ये भांडण लावू पाहत आहेत, मात्र Maratha आरक्षण मिळेलच असं वक्तव्य सुहास कांदे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. मनमाड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये बोलत असताना आमदार सुहास कांदे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. छगन भुजबळ हे Maratha आणि OBC यांच्यामध्ये भांडण लावू पाहत आहेत, मात्र Maratha आरक्षण मिळणारच असं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. भुजबळ हे OBC आणि Maratha समाजामध्ये भांडण लावतायत, Maratha समाजाला आरक्षण मिळणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. मनमाडमधील छत्रपती शिवाजी महाराज लोकार्पण सोहळ्यामध्ये आमदार सुहास कांदे यांनी छगन भुजबळ यांच्यावरती निशाणा साधलाय.